नमस्कार मंडळी, लग्नासाठी मुलगा किंवा मुलगी बघताय पण कळत नाही आहे काय बोलावं, कसं बोलावं आणि कसं आयडेंटिफाय करावं की पुढची व्यक्ती ही माझ्यासाठी परफेक्ट आहे की नाही.
अरे, टेंशन नहीं लेने का, अपन है ना.
तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत असे दहा पॉईंट्स डिस्कस करणार आहे की जे वापरून तुम्ही हे माहिती करून घेऊ शकता की ज्या व्यक्तीला तुम्ही भेटायला चालला आहात ती व्यक्ती तुमच्यासाठी परफेक्ट आहे की नाही.
अच्छा, हमको सिखा रिया है.
आणि हो, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी मी तुमच्यासोबत अशा काही ट्रिक्स शेअर करणार आहे जे वापरून तुम्ही हे आयडेंटिफाय करू शकता की पुढची व्यक्ती खरं बोलतंय की खोटं बोलतंय.
नहीं, झूठ बोल रहा है.
तर व्हिडिओला सुरू करायच्या पहिले आपण एक छोटीशी ॲक्टिव्हिटी करूया. या ॲक्टिव्हिटीमध्ये मी तुमच्यासोबत दहा पॉइंटर शेअर करणार आहे आणि त्या पॉइंटरनुसार तुम्हाला तुमचा पार्टनर कसा हवा आहे हे तुम्हाला आधीच ठरवायचं आहे.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
काही पॉइंटर जसे की त्याची फॅमिली कशी हवी, तुम्हाला छोटी फॅमिली पाहिजे की जॉईंट फॅमिली हवी आहे, त्या फॅमिलीमधलं कल्चर कसं हवं, ओपन माइंडेड कल्चर तुम्हाला पाहिजे आहे स्पेसिफिकली की नॅरो माइंडेड चालेल. त्यानंतर एज्युकेशन, जर तुम्ही इंजिनियर आहात तर तुम्हाला फक्त इंजिनियर हवा आहेत की कसा हवा आहे. प्रोफेशनल करिअर, जॉबवाला हवा मुलगा की बिझनेसवाला हवा किंवा मुलगी. त्यानंतर पर्सनल करिअर, तुमचे जर हॉबीज काही आहे, डान्सिंग, सिंगिंग, तुम्हाला सिमिलर टाईपचा मुलगा किंवा मुलगी हवी आहे की डिफरंट चालेल. त्यानंतर व्हेज नॉनव्हेज खाण्याची काही स्पेसिफिक तुमची रिक्वायरमेंट आहे का, drinkers, non drinker, morning person, night person. त्यानंतर तुम्हाला एक कूल ड्यूड हवं आहे की मॅच्युअर्ड मुलगा हवा आहे. त्याच्यानंतर फिनान्सेस, फॉर एक्झाम्पल तुम्हाला मिडल क्लासचा मुलगा चालेल की रिच फॅमिली. असे काही पॉइंटर्स आहे. हे पॉइंटर्सचे तुम्ही आपल्या चॉईसेस सिलेक्ट करून ठेवा, याच्यामुळे तुम्हाला पुढे व्हिडिओला फायदा होईल.
What? Bro, what are you talking about, man?
आता तुमच्याकडे सेट पॅरामीटर्स आहे आणि पॅरामीटर वाईज तुम्हाला तुमचा पार्टनर कसा किंवा कशी पाहिजे हे तुम्हाला माहिती आहे. त्याच्यानुसार आता तुम्ही पुढच्या व्यक्तीला क्वेश्चन्स विचारू शकता. फॉर एक्झाम्पल, पहिला पॅरामीटर आहे आपला फॅमिली. मग तुम्हाला माहिती करून घ्यायचं आहे की त्याच्याकडे जॉईंट फॅमिली आहे की नॅनो फॅमिली आहे. मग या ठिकाणी तुम्ही प्रश्न विचारू शकता की तुमच्या घरी कोण कोण असतं. मग पुढचा व्यक्ती त्या हिशोबाने आन्सर देईल आणि त्याच्यावरून जर तुम्हाला वाटलं की माझ्या पॅरामीटरनुसार मॅच होत आहे तर या ठिकाणी तुम्ही ग्रीन फ्लॅग मार्क करायचा. हे आपल्या माइंडमध्ये तुम्ही किंवा लक्षात ठेवू शकता. त्यानंतर आपला पुढचा पॉईंट होता कल्चर. पुढच्या व्यक्तीच्या घरचं कल्चर कसं आहे, सो that तुम्हाला आत्ताच्या तुम्ही एक्झिस्टिंग कल्चरमध्ये आहात तिकडे गेल्यानंतर त्रास होऊ नये. फॉर एक्झाम्पल, तुम्ही जॉब करत आहात, पुढे जाऊन तुम्हाला जॉब करू देतील की नाही याच्याबद्दल समजा माहिती करून घ्यायचं आहे आणि तुम्ही डायरेक्ट नाही विचारू शकलात तर तुम्ही हे विचारू शकता, जर मुलाला बहीण आहे तर मग तुझी बहीण जॉब करते का, तुझी आई जॉब करते का, तुझी आत्या जॉब करते का. ह्या गोष्टींवरून तुम्हाला एक बेसिक क्लॅरिटी येईल की पुढच्या व्यक्तीच्या घरचं कल्चर कसं आहे. आणि जर तुमच्या सेट पॅरामीटर्स तुम्हाला आठवत असेल, आपण काही सेट पॅरामीटर्स ठरवले होते, त्या पॅरामीटरनुसार जर मॅच झाला तर तुम्ही मनातल्या मनात आपला ग्रीन फ्लॅग टिक करा. त्यानंतर आपला पॉईंट नंबर थ्री होता एड्युकेशन. जर तुम्हाला असाच व्यक्ती हवा आहे की जर तुम्ही इंजिनियर आहात तर तो पण इंजिनियर असायला हवा, किंवा तुम्ही डॉक्टर असाल तर तो पण डॉक्टर हवा. तर मग याच्यानंतर जर हे मॅच झालं तर मग तुम्ही आणखी पुढे काय विचारू शकता? तुम्ही हे विचारू शकता की तुम्ही कुठल्या कॉलेजमधून इंजिनिअरिंग किंवा डॉक्टरी केली. त्यानंतर तुम्ही त्या फील्डचे असल्यामुळे तुम्हाला कॉलेजचे आयडिया असते की कोणतं कॉलेज चांगलं आहे, कोणतं कॉलेज ॲव्हरेज आहे. अलॉंग विथ कॉलेज तुम्ही काही एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज केल्या का, कुठल्या कल्चरल इव्हेंटमध्ये, कुठल्या टेक्निकल इव्हेंटमध्ये, त्यानंतर कुठल्या स्पोर्ट्स कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट केलं का. याच्यावरून तुम्हाला कळेल की तो पुढचा व्यक्ती एज्युकेशन वाईज कसा कसा होता किंवा किती सिरियस होता. ठीक आहे. आणि based on your set parameter again give a green flag. त्याच्यानंतर प्रोफेशनल करिअर. आता तुमच्या पॅरामीटर सेट होत्या की जॉब हवा की बिझनेस हवा. जर जॉबवाला आहे तर तुम्ही त्याला विचारू शकता की कुठल्या कंपनीला जॉब करतोय, किती वर्षापासून जॉब करतोय, आत्ता जे जिथे जॉब करतोय त्या ठिकाणी डेझिग्नेशन काय आहे. जर बिझनेसवाला आहे तर मग कशाचा बिझनेस आहे, किती वर्षापासून बिझनेस करतोय, प्रायव्हेट बिझनेस आहे की पार्टनरशिपमध्ये बिझनेस आहे. हे जेव्हा तुम्ही मल्टिपल क्वेश्चन्स असे त्यांना विचाराल तेव्हा तुम्हाला एक क्लॅरिटी येईल की पुढचा व्यक्ती बिझनेसमध्ये किंवा जॉबमध्ये किती सिरियस आहे. आपला पुढचा पॉईंट आहे पर्सनल करिअर. आता त्या व्यक्तीचं तुम्हाला पर्सनल करिअर थोडं जाणून घ्यायचं आहे. मग त्या ठिकाणी तुम्ही काय काय क्वेश्चन्स विचारू शकता. फॉर एक्झाम्पल, तुमचा डेली रुटीन काय आहे, तुमच्या फ्री टाईममध्ये तुम्ही काय करता, किंवा जर तो आय टीमध्ये आहे तर तुम्ही विकेंड्समध्ये काय काम करता, जर बिझनेसवाला आहे तर तुम्ही आपल्या टा-, फॅमिलीला टाईम कसा देता, तुमचा बिझनेस कधी बंद असतो, कोणत्या दिवशी तुमचा शॉप बंद असतो. मग लगेच हातोहात जेव्हा तुम्हाला एक क्लॅरिटी येईल की हां, चांगल्या पद्धतीने आपलं कॉन्व्हर्सेशन चालू आहे, त्यामध्येच मग तुम्ही विचारू शकता. जर तो व्यक्ती म्हणतोय की मी पार्टी करतो, मग तुम्ही विचारू शकता मग तुम्ही ड्रिंक करता का, की ऑकेजनली करता, तुम्ही मॉर्निंग पर्सन आहात की नाईट पर्सन आहात, त्यानंतर तुम्ही व्हेज खाता का नॉनव्हेज खाता का, स्मोक करता का. अशा टाईपचे जेव्हा तुम्ही क्वेश्चन्स विचारता तर तुम्हाला त्या व्यक्तीची, अ, क्लॅरिटी यायला सुरू होते की तो पर्सनली व्यक्ती कसा आहे. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं व्हिडिओच्या शेवटी आपण आपले काही सेट पॅरामीटर सेट केले होते, त्यानुसार ज्या ज्या गोष्टी जर मॅच होत असेल तर तुम्हाला तुमच्या माइंडमध्ये ग्रीन फ्लॅग करायचा आहे, नसेल तर तुम्हाला रेड फ्लॅग करायचा आहे. आता याच्या पुढचा पॅरामीटर आहे आपला पर्सनॅलिटी. एखाद्या व्यक्तीची पर्सनॅलिटी कशी
मौत को छू के टक से वापस आ सकता हूं।
आहे, तो मॅच्युअर्ड पर्सन आहे की एक चाइल्डिश बिहेवियरचा पर्सन आहे, किंवा तो मुलगा किंवा मुलगी. मग त्यासाठी तुम्ही त्यांना जसं मागच्या, अ, पॉईंट्समध्ये आपण विचारलं होतं तुमचा डेली रुटीन काय आहे, मग यात तुम्ही ॲडिशनली तिथल्या तिथे क्वेश्चन्स विचारू शकता किंवा सेपरेट विचारू शकता की फॉर एक्झाम्पल जेवण वगैरे मग घरी कोण बनवतं. मग त्याच्यावरून तुम्हाला मुलीची आयडिया येईल की ओके हिला काही, अ, गोष्टी येतात, ग्र-, ह्या गोष्टी येतात स्वयंपाक वगैरे बनवायला. मग तुम्ही मुलांना विचारू शकता मग तुमच्याकडे ग्रॉसरी वगैरे कोण आणतं, ह्या सगळ्या गोष्टी कोण मॅनेज करतं, मग भाजीपाला कोण आणतं. ह्या गोष्टी जेव्हा तुम्ही एकमेकांशी डिस्कस करता, विचारता, तेव्हा तुम्हाला जास्ती क्लॅरिटी येते की त्या व्यक्तीची पर्सनॅलिटी कशी आहे. यानंतरचा आपला पॉईंट आहे फिनान्सेस. या ठिकाणी तुमचं सेट पॅरामीटर्स आहे, तुम्हाला मिडल क्लास फॅमिलीवाला मुलगा किंवा मुलगी हवी आहे की रिच फॅमिलीवाला मुलगा किंवा मुलगी हवी आहे.
आता याच्यामध्ये तुम्ही काय क्वेश्चन्स विचारू शकता? पुढच्या व्यक्तीला विचारू शकता की तुमचा पॅकेज किती आहे, तुमच्यावर काही लोन चालू आहे का, either home loan, car loan, education loan, आणि मग हे सगळं कट करून तुम्हाला नेट हँड किती येतं. तुमचं आत्ता तर तुम्ही जॉब करत आहात, मुलगा किंवा मुलगी, इन फ्युचर काही प्लॅन आहे का की जॉब सोडून बिझनेस चालू करायचा आहे, मग त्या गोष्टी तुम्ही डिस्कस करू शकता. त्यानंतर तुम्ही महत्त्वाचा पॉईंट डिस्कस करू शकता. I will suggest की हे करा जेव्हा तुम्हाला क्लॅरिटी येईल की हां, we are good to go, तर त्यावेळेस डिस्कस करू शकता की आम तुम्हाला मॅरेज कसं हवं आहे, एकदम लॅविश हवं आहे की एक नॉर्मल जसं मॅरेज होतं तसं हवं आहे. ह्या गोष्टी जेव्हा तुम्ही एकमेकांसोबत डिस्कस करता तेव्हा तुम्हाला क्लॅरिटी येते की पुढच्या व्यक्तीचा माइंडसेट पैशाला घेऊन कसा आहे. तसं तर आता आपण भरपूरशा parameters wise multiple question discussion केलं आहे, पण याच्या व्यतिरिक्त जरी तुमच्या माइंडमध्ये काही क्वेश्चन्स असतील, काही पॅरामीटर्स असतील जे की मी इन्क्लूड नाही केले, तर याच्यामध्ये मग तुम्ही आणखी एक डायरेक्ट विचारू शकता की बाबा तुमच्या पार्टनर एक्सपेक्टेशन्स काय आहे. मग तो व्यक्ती आपल्या हिशोबाने आपले पार्टनर एक्सपेक्टेशन सांगतील किंवा मग तुम्ही तुमच्या हिशोबाने तुमचे काही पॉईंट्स ॲड करा. आता जसं मी सुरुवातीला प्रॉमिस केलं होतं की मी काही तुम्हाला ट्रिक सांगणार आहे ज्याच्यावरून तुम्ही हे आयडेंटिफाय करू शकता की पुढचा व्यक्ती खरं बोलतोय का खोटं बोलतोय.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ।
तर कधी पण जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीला भेटायला जेव्हा जाता तेव्हा सर्वात पहिले ऑब्झर्व करा त्या व्यक्तीची बॉडी लँग्वेज कशी आहे. फॉर एक्झाम्पल, ती व्यक्ती समजा अशी एकदम मागे लीन होऊन बसली आहे किंवा असा हात ठेवून एकदम बसली आहे, रिलॅक्स बसले, काही घेणं देणं नाही, तर तशा टाईपची जी बॉडी लँग्वेज आहे सायकॉलॉजीमध्ये त्याला असं म्हटलं जातं की त्या व्यक्तीला तुमच्या बोलण्यामध्ये काही इंटरेस्ट नाही, त्या व्यक्तीला तुम्ही काय बोलत आहात त्याच्यातही काय इंटरेस्ट नाही.
गजब बेइज्जती है।
तर जेव्हा एखादी व्यक्ती तुम्हाला कॉन्सन्ट्रेशननी फार ऐकतो, असा हात ठेवून असा हात ठेवून टेबलवर म्हणा किंवा असा लीन होऊन ऐकतो, तर त्याचा अर्थ की पुढच्या व्यक्तीला तुमच्या बोलण्यामध्ये इंटरेस्ट आहे आणि तुम्ही काय बोलताय त्याच्यामध्ये पण इंटरेस्ट आहे. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट जी म्हणजे तुमचे डोळे. पुढचा व्यक्ती आपल्या डोळ्यातून सगळं काही सांगू शकतो, फक्त तुम्हाला ते आयडेंटिफाय करता आलं पाहिजे. आपल्या डोळ्याच्या मधात हे जे ब्लॅक कलरचा बॉल असतो त्याला टेक्निकल भाषेमध्ये प्युपिल म्हणतात. जेव्हा एखादी तुम्ही कॉन्व्हर्सेशन चालू असतं आणि तुम्हाला जर ऑब्झर्व झालं किंवा नोटीस तुम्ही केलं की पुढचा व्यक्ती कधी इकडे बघतोय, कधी तिकडे बघतोय, कधी खाली बघतोय, कधी कुठेतरी बघतोय, तुमच्या बोलण्याकडे लक्ष देत नाही, तर समजून जा की पुढचा व्यक्ती तुमच्यासोबत कॉन्व्हर्सेशन करण्यामध्ये इंटरेस्टेड बिलकुल पण नाही आहे.
बेटा, तुमसे ना हो पाएगा।
तुम्ही एखादी प्रश्न विचारला आणि तो त्याचा आन्सर देतोय आणि जर त्याच्या आईजची मुवमेंट या प्युपिलची मुवमेंट समजा अशा राईट साईडला आहे, तर समजून जा की हा व्यक्ती जे काही बोलतोय ते तो कन्स्ट्रक्ट करतोय, वेळेवर ती गोष्ट तो क्रिएट करतोय.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
ठीक आहे. तसंच जेव्हा आईजची मुवमेंट जी आहे प्युपिलची ही लेफ्ट साईडला असेल तर त्याला ते माहिती आहे, पण तो ते आठवतोय असं टेक्नि टेक्निकली त्याचा अर्थ होतो. आणि जेव्हा एखादी तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर तो असं तुम्हाला आईज टू आईज कॉन्टॅक्ट करून जेव्हा तो सांगतो तेव्हा it means that तो जे काही बोलतोय ते खरं बोलतो. तर ह्या काही छोट्या छोट्या ट्रिक्स आहे ज्या वापरून तुम्ही हे पण माहिती करू शकता की पुढचा व्यक्ती जे काही सांगतोय तुम्हाला ते तो खरं बोलतोय की खोटं बोलतोय.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
चला तर ऑल the best तुमच्या फ्युचर जर्नीसाठी. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन आले आहात असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. Thank you and all the best for your future journey.